सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये मी लक्ष ठेवून होतो. माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं. सगळ्या गोष्टी ज्या काही कडक भूमिका घेऊन घ्यायला पाहिजेत तशा पद्धतीनं घेतल्या गेलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर पब संस्कृती वाढलेली आहे, ते जोरात त्याच्याबद्दलची ॲक्शन ही सुरू करण्यात आलेली आहे. आज पण तुमच्या माध्यमातून सांगतोय की आम्ही पण त्याच्यात बारकाईनं लक्ष घातलं. कुणावरही आकस बुद्धीनं काही कारवाई होणार नाही. कायदा हा श्रीमंतालाही सारखा, मध्यमवर्गीयाला सारखा, गरिबालाही सारखा. मी 21 तारखेला, 22 तारखेला दोन्ही दिवस सकाळी 9 वाजल्यापासून मंत्रालयामध्ये होतो आणि ह्या सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये मी लक्ष ठेवून होतो. माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं. देवेंद्रजी म्हणले मी तातडीनं पुण्याला निघालेलो आहे, मी त्याच्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालणार आणि त्यांनी लक्ष घालून त्यांनी स्वतः प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं. कारण नसताना एक अशा प्रकारचा गैरसमज समाजामध्ये करून दिला जातो की याच्यात पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, कुणी लक्ष घातलं नाही. मला मीडियाच्या पुढे यायला आवडत नाही. मीडियाचे अनेक लोकांना माहिती आहे, मी माझं काम करत असतो. आजही 21 तारखेला सकाळी 9ला त्या मंत्रालयात चेक करायचं की अजित पवार 9 वाजता मंत्रालयात होता का नाही. आणि माझं कामं काय चाललेली होती, एक तर ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप, राजकीय व्यक्तीचा, मी चुकून पक्ष म्हणलो, राजकीय कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ न देता ही घटना अतिशय गंभीर आहे. ह्या अशा प्रकारच्या गोष्टी कदापि घडता कामा नये. ह्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था उत्तम राखणं हे पोलीस खात्याचं काम आहे आणि ह्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडकमधली ॲक्शन झाली गेली पाहिजे. त्याच्याबद्दल मला वेळोवेळी CP जी काही माहिती द्यायची ते देत होते. CPंनी स्वतः तुमच्याबरोबर पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आज पण मी सकाळी CPंशी बोललो. CP आणि मी दोघांनी त्याच्याबद्दलची चर्चा केली. त्यांनी प्रत्येक मिनिट टू मिनिट कसं कसं काय काय घडत गेलं ते सांगितलं आणि ह्यामध्ये बेल कसा मिळाला हेही तुम्हाला त्या ठिकाणी कळालं. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आल्या. आता बेल न्यायालयाने का द्यावा हा न्यायालयाचा प्रश्न आहे, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं सगळ्या गोष्टी ज्या काही कडक भूमिका घेऊन घ्यायला पाहिजेत तशा पद्धतीनं घेतल्या गेलेल्या आहेत. ह्याच्यात कुणीही राजकीय हस्तक्षेप केलेला नाही. ह्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय आणि मी पण स्वतः पालकमंत्री म्हणून पहिल्या दिवसापासून, म्हणजे ही घटना घडलेली माझ्या कानावर आली तेव्हापासून माझं पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यात कुठल्याही प्रकारे काय होतं, काही काही त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर त्याच्यातनं मग त्याला फाटे फुटतात, तसं न होऊन देता ताबडतोब पुण्याच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर पब संस्कृती वाढलेली आहे, ते जोरात त्याच्याबद्दलची ॲक्शन ही सुरू करण्यात आलेली आहे.
या सगळ्या घटनेमध्ये राजकारण होताना दिसतंय का? कारण विरोधकांकडनं सरकारवरती टीका होते, गृह मंत्रालयाकडनं कुठल्याही पद्धतीची कारवाई जी काय होताना दिसत नाही आणि
अहो, तुम्ही जर आता पत्रकार आहात, तुम्हाला मिनिट टू मिनिट जर कारवाई काय झाली ती दाखवलं तर तुमच्या पण लक्षात येईल की कारवाई काय झाली. माझ्याकडे आत्ता ती नोट आहे, फक्त आता मला ती सगळ्यांच्या पुढं हे करायची नाही, परंतु तुम्हाला मी दाखवायला तयार आहे. घटना काहीतरी रात्री 2:30ला घडलेली आहे, त्याच्यात जे काही आहे त्याच्यानंतर ती घटना घडल्यानंतर त्याच्यातनं त्या गाडीनं 2 जणांना उडवलेलं आणि खलास केलेलं आहे हे लगेच कोणाला माहिती नव्हतं. त्यानंतर जसं जसं ही माहिती मिळाली त्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्यामध्ये 304 अ, 304 ह्या सगळ्या गोष्टी त्याचा पार स्वतः लोकांनी म्हणजे काही लोकांनी चर्चा करून केला आहे, ती सगळी कलमं त्याच्यामध्ये घातली. बेल लगेच मिळायला नको होता, तो बेल मिळाला, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा सगळं जे वातावरण झालं ते बघितल्यानंतर तो बेल रद्द करण्यात आला. त्याला तो 18 वर्षाच्या आतला असल्यामुळं त्याला बाल तिथं त्याच्यात नेलं, जे काही पुढची कारवाई होती ती केली, त्याच्या वडिलांच्यावर कारवाई केली. त्या वडिलांना कसं पकडलं हेही पोलिसांनी सांगितलं. वेगवेगळ्या भागात गाड्या गेल्या होत्या. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही हस्तक्षेप होणार नाही. जे काही असेल ते रीतसर कायद्याने नियमाने कारवाई केली जाईल अशा प्रकारचा शब्द स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलाय, राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी पण दिलाय आणि मी पण आता तुमच्या समोर आलेलो आहे. माझं तर काम ऑलरेडी चालू होतंच. मी त्या पद्धतीनं आज पण तुमच्या माध्यमातून सांगतोय की आम्ही पण त्याच्यात बारकाईनं लक्ष घातलंय.
दादा पण
सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये खुलासा केलेला मी चॅनलला ऐकलेला आहे. सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये स्पष्ट काय घडलं, कसं घडलं ते सगळं सांगितलेलं आहे.
दादा,
दादा, त्यांचं म्हणणं आहे की अचानक ही अशी घटना घडतात, ही गाडी काय हॉटेलमध्ये धडकलेली नाही ना बारमध्ये धडकली, रस्त्यावर धडकली आहे, तर आमच्यावर कारवाई का? इलिगल परवानग्या सगळ्या आहेत, पण ज्या पद्धतीने महानगरपालिका असेल, एक्साईज विभाग असेल, पोलीस असतील.
एक मिनिट हो का, तुम्हाला उद्याच्याला तुम्ही बार चालवत असाल तर त्याला काही नियम आहेत. तो बार चालवत असताना 18 वर्षाच्या आतल्या मुलाला दारू द्यायची नाही हा तर नियम आहे.
ते इथं दारू दिली गेलेली हे सिद्ध झालेलं आहे. कशाला आता मला पंचनामा करायला लावतो? जे काही हे हो का, कुणावरही आकस बुद्धीनं काही कारवाई होणार नाही. पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले, किती श्रीमंत असले, किती श्रीमंताच्या बापाचं पोरगा असलं तरी तिथं जी काही रीतसर असेल ॲक्शन, कायदा हा श्रीमंतालाही सारखा, मध्यमवर्गीयाला सारखा, गरिबालाही सारखा, नियम सगळ्याला सारखे, त्याच पद्धतीनं ही कारवाई होणार आहे आणि ही कारवाई चाललेली आहे.
दादा, शरद पवारांनी आज
नाही, त्याच्यात तर मी वाचलं, ते धंगेकर तर म्हणाले सीपीनीच हे केलं, पैसे घेतले.
पैसे घेतले.
मी ते विचारलं सीपींना, ते म्हणले दादा आता सध्याचं एकदा वातावरण एकदम अशा पद्धतीनं कुणी जरी आरोप करायला लागलं तर त्यांना पण असं बिनबुडाचे आरोप करता आणि केले असले तर पुरावे द्यावे लागतील. उद्याच्याला ते म्हणतात की XYZ ऑफिसरनी घेतलंय तर मग पुरावे तर द्यावे लागतील ना. असं उगीच उचलली जीभ लाबोली टाळायला असंही बोलता येत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.